तर राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक मोठी अपडेट आलेली आहे. एक महत्त्वपूर्ण माहिती राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदित्य तटकरे यांनी प्रसार माध्यमांना दिलेली आहे. तर लाडक्या ताईंनो, याच महिलांना आता नोव्हेंबरचा हप्ता मिळणार आहे. तर कोणत्या महिला यासाठी पात्र असणार आहे, समोर आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ फक्त 1 मिनिटाचा असणार आहे, त्यामुळे व्हिडिओला कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी Bhausaheb Ghode, स्वागत करतो तुमचं लाडकी बहीण योजनेच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदित्य तटकरे यांनी स्पष्ट केलेलं आहे, e kevay c केलेल्या लाडक्या बहिणींनाच आता समोरचा हप्ता म्हणजे नोव्हेंबरचा हप्ता मिळणार आहे. ज्या महिलांची e kevay c झालेली नसेल त्या महिलांना नोव्हेंबरचा हप्ता हा मिळणार नाही आणि कोणत्या दिवशी पैसे मिळणार यासाठी सुद्धा एक संभाव्य तारीख समोर येत आहे. तर लाडक्या ताईंनो, तुम्हाला नोव्हेंबरचा हप्ता हा डिसेंबर महिन्याच्या 10 तारखेपर्यंत मिळणार असल्याची माहिती समोर येते. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये महत्त्वपूर्ण माहितीसोबत, तोपर्यंत जय महाराष्ट्र. त्याचसोबत लाडक्या ताईंनो, ज्या महिलांची केवायसी होत नव्हती त्यांच्यासाठी सुद्धा आता वडील किंवा पती यांच्या व्यतिरिक्त ऑप्शन तयार केलेले आहेत. लवकर जाऊन केवायसी करून घ्या. धन्यवाद.